पण बाहेर जाऊन समाजा समाजामध्ये भांडणं लावायची हा काही आपला पॉलिटिकल गेम प्लॅन आहे काय आम्हाला समजत नाही.
अहो तुम्ही, मी मंत्रीच काय, मंत्र्याला हृदय नाही, मंत्र्याची ड्युटी नाही जाऊन सांगणं की चूक तर चूक आहे. तुम्ही लोकांचे जे आहेत अशा प्रकारचे जे आहेत जीव घेणे जे आहेत ते हे प्रकार चाललेले आहेत ते थांबवले पाहिजे.
मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊन मग वाटेल ते बोला. आपण तुम्ही मंत्रिमंडळात राहून करू शकत नाही. मंत्रिमंडळात असल्यावर हा मुख्यमंत्र्यांवरचा अविश्वास आहे. मुख्यमंत्री समर्थ आहे, उपमुख्यमंत्री समर्थ आहे, पण आमचा विश्वास आहे की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात, आपलं मंत्रिमंडळ प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे आणि त्यातून काहीतरी मार्ग निघो अशी आमची सदिच्छा आहे. पण अध्यक्ष महोदय, आपल्या मंत्रिमंडळाचे काही सहकारी बाहेर जाऊन जी घोषणा करतायत हे योग्य आहे का मला सांगा. घटनेच्या एकशे चौवे चौसष्टाव्या कलमाप्रमाणे राज्याचं मंत्रिमंडळ सामुदायिकपणे विधिमंडळाला म्हणजे राज्याच्या जनतेला जबाबदार असतं. जो काही निर्णय घ्यायचा आपण मंत्रिमंडळामध्ये घ्या ना. जे काही आपले मतभेद असतील, तुम्हाला शिंदे आयोग रद्द करायचा आहे, कुणबी सर्टिफिकेट बंद करायचं, काय करायचं ते करा ना. तुम्ही समाजामध्ये बाहेर जाऊन आवेशपूर्ण भाषण करून समाजामध्ये जे तेढ निर्माण करणं हे शेवटी कुणी जरी भाषण केलं तरी शेवटी आपल्या मुख्यमंत्री आपल्या मंत्रिमंडळाचे सहकारी ते करतायत, हे आपल्याला थांबवावं लागेल. आपण आज त्यांना विशेष दोघं जण बसलेला आहात, बोलवा त्यांना, सांगा आपली काय भावना आहे आणि त्यांनी जी मागणी केली असेल ते मान्य करा आपल्याला वाटत असेल तर. पण बाहेर जाऊन समाजा समाजामध्ये भांडणं लावायची हा काही आपला पॉलिटिकल गेम प्लॅन आहे काय आम्हाला समजत नाही. आज एका बाजूला
अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की आपण चांगलं बोलतात, आपण नाव जरी घेतलं असतं तरी काही बिघडलं नसतं अध्यक्ष महोदय, पण ते समजू शकतं सगळ्यांना. प्रश्न असा आहे की अख्खं बीड पेटल्यानंतर, या सभागृहाच्या दोन दोन सदस्यांची घरं पेटल्यानंतर, बायका मुलं सुद्धा अडकल्यानंतर, राख रांगोळी झाल्यानंतर तुमचं आमचं प्रत्येकाचं काम होतं तिथे जाऊन बघणं की आपल्या साधा मनुष्य असेल त्याला जर असं झालं असेल तर आपण बघायला जातो. इथं तर या सभागृहाचे दोन दोन सदस्य त्यांची घरं पेटवली गेल्यानंतर नंतर मी त्याच्या मी बघायला गेलो आणि मी पाहिल्यानंतर मात्र मी मला स्वतः रोखू शकलो नाही की हे काय चाललंय. दोन महिने जे आहे सतत सातत्यानं ते जे काय बोलत होते मी शांतपणे ऐकत होतो, करा काय करायचं ते करा मुख्यमंत्री. परंतु त्यानंतर अहो तुम्ही, मी मंत्रीच काय, मंत्र्याला हृदय नाही, मंत्र्याची ड्युटी नाही जाऊन सांगणं की चूक तर चूक आहे.
सन्माननीय सदस्यांना मला एवढं सांगायचं आहे की आज समजा सन्माननीय जरांगे पाटील काय बोलत असतील, काही चुकीचं बोलत असतील, मुख्यमंत्री त्याच्याकडे आहे, ते कायदेशीर कारवाई करू शकतात. आपण मंत्रिमंडळाचे सदस्य आहात, अध्यक्ष महोदय, जेव्हा मंत्रिमंडळाच्या सदस्यपदाची आपण शपथ घेता तेव्हा काही जबाबदारी आपल्यावर असते. आपल्याला जर ते बोलायचं असेल तर अवश्य आपण बोला. पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून टाका. मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊन मग वाटेल ते बोला आपण.
बाहेर चाललेल्या गोष्टी सगळ्या सहन कर.
तुम्ही मंत्रिमंडळात राहून करू शकत नाही. मंत्रिमंडळात असल्यावर हा मुख्यमंत्र्यांवरचा अविश्वास आहे. मुख्यमंत्री समर्थ आहेत, उपमुख्यमंत्री समर्थ आहेत राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बदल त्यांना सांगा ना आपण.
माझ्याकडे पण बघा.
पण मला मला असं अध्यक्ष महोदय, मला असंच म्हणायचं आहे की राज्यामधले तेढ निर्माण करू नका अशी माझी हात जोडून विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे, कुणी केलं असेल पण आपण मंत्री आहात.
ठीक आहे भुजबळ साहेब.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांची अतिरिक्त जबाबदारी एवढाच मला मुद्दा मांडायचा.